महागाव शहरातील विविध समस्या त्वरित सोडवा, भाजप पदाधिकाऱ्यांचे आमदार किसनराव वानखडे यांना निवेदन. महागाव शहरातील विविध भागात अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत, त्यामुळे येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. महागाव शहरातील नागरिकांच्या समस्या त्वरित सोडविण्याच्या मागणीचे निवेदन आज दिनांक 6 जुलै रोजी सायं महागाव येथील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार किसनराव वानखडे यांना दिले आहेत. महागाव शहरात ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहेत, त्यामुळे रोगराई वाढण्याची शक्यता आहे. महागाव शहरातील कचऱ्याची विल्हेवाट लावावी. घरकुल योजनेच्या अनेक लाभार्थ्यांचे 2019 पासून लाभाचे हप्ते बाकी आहेत, ते त्वरित लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करावे. महागाव शहरात अनेक ठिकाणी खड्डे असल्याने पावसाळ्यात पाण्याचा अंदाज न लागत असल्याने अपघात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे खड्डे त्वरित बुजवावे. तसेच पावसाळ्यामुळे नाल्यात तुडुंब भरले आहेत, त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहेत. या नाल्याची साफसफाई करावी. तसेच महागाव शहरातील प्रभाग क्रमांक 11मध्ये नियमित पाणी पुरवठा करण्याच्या मागणीचे निवेदन यावेळी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार वानखडे यांना दिले आहेत. आमदार किसनराव वानखडे यांना निवेदन देतावेळी भाजपचे उपशहर अध्यक्ष विवेक गायकवाड, भाजप महागाव सचिव दीपक तायवाडेसह भाजप पदाधिकारी उपस्थित होते.